मी आहे आता वर्धा शहरालगत असलेल्या बोरगाव मेघे परिसरामध्ये, बोरगाव मेघे सिद्धार्थनगर वार्डात आपण बघू शकतो रात्रीच्या बारा वाजताच्या सुमारास या ठिकाणी भीषण आग लागलेली आहे आणि आपण बघू शकतो या ठिकाणी चार ते पाच दुकानांना एकदम भीषण आग लागली आहे. रात्रीच्या सुमारास नेमकं कारण कळलेलं नाही आहे की ही आग लागली नेमकी कशाने आहे. आपण बघू शकतो हे आगीचं जे दृश्य आहे, तांडव दृश्य आहे. या ठिकाणी पण बघू शकतो अजूनही आग सुरू आहे. सुमारास बरेच नागरिक या ठिकाणी जमलेले आहे, आग विझवण्याचा प्रयत्न करते आहे. नगर परिषदची फायर ब्रिगेड देखील या ठिकाणी आलेली आहे. आपण हे जे आगीचे दृश्य आहे थेट तांडव दृश्य आपण दाखवू शकतो की या ठिकाणी जे व्यावसायिक होते त्यांचं पूर्ण साहित्य या, या ठिकाणी जळून भस्म झालेलं आहे आणि याच परिस्थितीत ते चार ते पाच दुकानं पूर्णतः जळून खाक झालेली आहे. काहीही दृश्यात या ठिकाणी उरलेलं नाहीये. अत्यंत या व्यावसायिकांचं नुकसान झालेलं आहे, जे की एक नुक्कडवा ते व्यवसाय करत होते, परंतु रात्रीच्या बारा वाजताच्या सुमारास ही आग कशाने लागली आणि कशामुळे लागली की कुणी लावली हेही एक खूप मोठं गूढ आहे. परंतु यामध्ये पोलीस प्रशासन देखील अलर्ट झालेला आहे. नगर परिषद प्रशासनाच्या वतीने आपण बघू शकतो या ठिकाणी फायर ब्रिगेड देखील आलेली आहे. आता हे आग विज-, विझवण्याचा परिपूर्ण प्रयत्न करते आहे. आता रात्रीचे साडेबारा वाजलेले आहे, पण आग विझवण्याचा सगळं सगळं सर्वतोपरी या ठिकाणी प्रयत्न होते आहे. बरेचसे परिसरातील नागरिक देखील या ठिकाणी आग विझवण्याचा प्रयत्न करीत आहे. आपण बघू शकतो थेट लाईव्ह दृश्यामध्ये पोलीस व्हॅन तसेच प्रशासनाच्या वतीने सर्वतोपरी कार्य केले जात आहे. विद्युत विभाग झाला आहे, नगर परिषद विभाग, महसूल विभाग आणि पोलीस प्रशासनाच्या वतीने पूर्णतः हे आग विझवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला जात आहे. नेमकी आग कशामुळे लागली हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही आहे. तपासांती हे कळणार आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Wardha. Finish.